स्टार्ट.
दोन सप्टेंबरचा जी आर हा ओबीसीच्या मुळावर घाव घालणारा जी आर आहे. सेम डेला दोन सप्टेंबरला पहिला जी आर ओबीसीसाठी, त्यामध्ये मराठा आणि मराठा कुणबी यामध्ये जो जी आर काढला गेला त्यात पात्र असा शब्दाचा प्रयोग होता. नंतर मात्र त्याच दिवशी अर्धा एक तासाने जी आर काढून पात्र हा शब्द वगळून म्हणजेच सरसकट याचा अर्थ त्या जी आरचा निघतो आणि त्यामध्ये प्रचंड मोठा नुकसान ओबीसी समाजाचं होईल अशी सगळी लोकभावना ओबीसी समाजाच्या नेत्यांची आहे. यासाठीच मी सर्व Maharashtra आतील ओबीसी नेत्यांना आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतोय की आठ तारखेला आम्ही यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये कुलाबाला आपल्या मंत्रालयापुढे बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्व ओबीसी नेत्यांनी आठ तारखेला तीन वाजता या बैठकीसाठी उपस्थित राहावे. हा ओबीसीचा ओबीसी समाजाचं नुकसान होणारं जर हे काम सरकारच्या माध्यमातून होत असेल तर त्याला आपल्याला लढावं लागेल आणि आपल्या हक्काचं संरक्षण करावं लागेल. कोणाला काय मिळते याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आमचा हक्क डावलून, आमचा अधिकार डावलून आमच्या आरक्षणावर जर गदा येत असेल तर मात्र आता लढण्याशिवाय दुसरा पर्याय मला दिसत नाही. आणि सरकारची भूमिका ही ओबीसी विरोधी भूमिका आहे हा जी आर वाचल्यानंतर लक्षात येत आहे. त्यामुळे पुनश्च एकदा मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतोय की आठ तारखेच्या आठ तारखेला तीन वाजता होणाऱ्या बैठकीमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आपण उपस्थित राहावे अशी नम्रपणे आपल्याला विनंती आहे. हा व्हिडिओ.